नमस्कार मित्रांनो, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपला लाडका यूट्यूब चॅनल म्हणजे विभा विजय व्लॉगर. तर मंडळी, आज आहे गणेश विसर्जन आणि गणपतीचं विसर्जन आमच्या गावात कसं केलं जातं ते मी आज तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाऊया गणेश विसर्जन पाहूया. तर मित्रांनो, हे आहे माझं कोकणातील छोटंसं कौलारू घर. तर आमच्या घरी गणपतीचं आगमन झालं आहे. इथे पायऱ्यांवर विभाने रांगोळी काढली तुम्ही बघताय. आणि आपण आता जाऊया आतमध्ये, घरात काय सजावट केली ते पण पाहूया. इथे बघताय घराचे दरवाजे सुंदर असे ऑइल पेंटने सजवले आहेत. हा ऑइल पेंट मी काढले दरवाजाला, खूप सुंदर असं ऑइल पेंट काढलं आहे. तसंच हे छत पूर्ण लावलं आहे घरामध्ये गणपतीच्या सजावटीसाठी. चारी बाजूने तोरण लावलं आहे. आणि आता आपण बघूया गणपतीचा चौरंग आपण कसा सजवला आहे तो. तर ही छान अशी गुलाबी आणि सफेद रंगाची फुलं आम्ही लावली, अशी सुंदर अशी सजावट केली यावर्षी. तर तुम्हाला सजावट कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आता आपण बघूया आमचा बाप्पा. तर ही सुंदर सुबक अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे यंदाची. गळ्यात दुर्वाचा हार घातलाय. तर मित्रांनो, आज बाप्पाला एकवीस मोदकाचा नैवेद्य दिला आहे. इथे भोपळ्याची भाजी बघताय, वडे, डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी आणि एकवीस मोदक.
समर्पयामि.
तर दुपारचे साडेतीन वाजले आणि आता बाप्पाची उत्तरपूजा चालू आहे.
नमः. हळद कुंकू हरिद्रां कुंकुमं सौभाग्यगणपतिं समर्पयामि.
इथे भटजी काका आलेत, आमचे उदय काका आलेत उत्तरपूजेसाठी.
महागणपते नमः. कालोद्भवं
तर दादा उत्तरपूजा करतोय आणि लवकरच आपण आता बाप्पाला निरोप देणार आहोत.
पुष्पं समर्पयामि.
उत्तरपूजा झाल्यावर वाडीतील सर्व मंडळी येतील आणि त्यानंतर आरती होईल.
महागणपतये नमः. दुर्वासुगन्धं समर्पयामि.
इथे विभा बसली आहे आणि आम्ही
नैवेद्यार्थी खाद्य नैवेद्य निवारणाय नमः, नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, उदराभि समर्पयामि. क्रोधवर्धनाग्रे चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थी पूगीफलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थी दक्षिणां समर्पयामि. श्री
तर उत्तरपूजा झाली आणि आता काका गाराणं घालतील गणपतीसमोर.
नमस्करोमि. अनेन जय देवा सिद्धिविनायक गणपती महाराज. यात्रा आपली भक्तांनी प्रतिवर्षाप्रमाणे तुमच्या यथाशक्तीप्रमाणे आजपर्यंत जी जी सेवा तुमच्या चरणी रुजू केलेली आहे ती मान्य करून घ्या. यामध्ये काही जरी चूक अपराध या भक्तांकडून झाले असतील तर क्षमा करा. सर्वांवर आपली कृपादृष्टी ठेवा. शहरात सवाई शहर म्हणून त्या लेकरांच्या मनातील शुभकामना आहेत त्या सगळ्या परिपूर्ण करा. उत्तरोत्तर उत्कर्ष करा. विघ्न काही असेल सगळे निवारण करा. लेकरांना सुख समृद्धी समाधान ऐश्वर संपत्ती लाभेल असा आशीर्वाद द्या. लेकरांच्या मनातील ज्या ज्या इच्छा काही वैवाहिक बाबतीत ज्या काही अडचणी अड- आलेल्या असतील त्या सगळ्या पायाखाली घालून मंगल कार्य घडतील असा आशीर्वाद या लेकरांना प्राप्त करून द्या. आणि जी का सेवा करता ती केलेली आहे ती मान्य करून घेऊन सुखी राखून सेवा चाकरी करून घ्या महाराजा. मंगलमूर्ती मोरया.
तर वाडीतील मंडळी आता आरतीसाठी आली आहेत. सर्व लोक आता आरती करतील गणपती बाप्पासमोर.
सहा सीटर होती तेव्हा.
सुमो होती तेव्हा पहिली.
एकनाथ हेडगे पहिली सुमो वापरायचो, चालवायचो ना.
Starting to end.
Starting to end.
गणराया अर्पिती पुष्पमाला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला.
ठेवा आता खाली.
भक्तहरिया आठवितो रूप, भक्तहरिया आठवितो रूप, भक्तहरिया आठवितो रूप, भक्तहरिया आठवितो रूप, गातो तवलीला गणराया, गातो तवलीला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तुझाची, कंठी मा पीतांबराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम. रत्नाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कुंकुमे पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता चरणा, सुखाची पावावे जीवानी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मोरया मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. मंगल मूर्ती विभा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया. अ गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर आता बाप्पाचं विसर्जन सुरू झालंय. बाप्पा आपल्या घरी चाललेत.
अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ए गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
आणि बाप्पाचं विसर्जन चालू झालंय. सर्व बाप्पा आपल्या आपल्या घरी चाललेत.
बाप्पा हे मंगल मूर्ती.
लवकर या.
चप्पल ठेव. धर धर या पण धर.
हे मंगल मूर्ती, हे गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा.
जय जयकार.
हे मंगल मूर्ती,
Ganpati Bappa Mangal मूर्ती,
जवळ जवळ लाव. ए बाबूराव हे घे, बाबूराव हे घे.
गणपती बाप्पा.
पायाकडे पाहुनी.
सोन्या सोन्या हात लाव.
हे गणपती बाप्पा, हे मंगल मूर्ती, ते इगो घ्या पाठावरती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गणपती बाप्पाची आरती झाली आणि आता निरोप द्यायची वेळ जवळ आली.
मोरया.
गणपती बाप्पा आपल्या घरी चाललेत. तर आमच्या गावातील गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा कसा असतो तो तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघितलात. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन कसं केलं जातं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
थोडीशी दे, बस बस बस.